नंदुरबारच्या राजकारणात सध्या एकाच गोष्टीची चर्चा आहे, ती म्हणजे एम I एमची नंदुरबारमध्ये ऐतिहासिक एंट्री. नुकत्याच झालेल्या नंदुरबार नगर परिषद निवडणुकीत प्रस्थापितांना धक्का देत एम I एमने तब्बल चार जागांवर विजय मिळवला आहे. ही केवळ चार नगरसेवकांची निवड नाही, तर नंदुरबारच्या पारंपरिक राजकारणाला मिळालेलं हे एक मोठं आव्हान आहे. एकीकडे शिंदे गटाने एकोणतीस जागा जिंकत सत्ता राखली, भाजपला अवघ्या आठ जागांवर समाधान मानावं लागलं, पण काँग्रेस भुईसपाट झाली. या पोकळीत एम I एमचा उदय कसा झाला? काय आहेत असदुद्दीन ओवेसींच्या पक्षाचे नंदुरबारसाठी फ्युचर प्लॅन्स आणि हा विजय आगामी राजकारणाची दिशा कशी बदलणार? चला सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Nandurbar नगर परिषदेच्या एक्केचाळीस जागांसाठी झालेली लढत अत्यंत अटीतटीची होती. गेली वीस वर्ष या नगर परिषदेवर एक हाती सत्ता गाजवणारे चंद्रकांत रघुवंशी आणि त्यांचा शिंदे गट शिवसेना पुन्हा एकदा सत्तेत आला आहे. त्यांना एकोणतीस जागा मिळाल्या, मात्र खरा धक्का बसला तो भाजपला आणि काँग्रेसला. भाजपला फक्त आठ जागांवर विजय मिळवता आला, तर काँग्रेसचा चक्क सुपडासाफ झाला. आणि या साऱ्या गदारोळात लक्ष वेधून घेतलं ते एम I एमने. नंदुरबारच्या इतिहासात पहिल्यांदाच एम I एमने नगरपालिकेत प्रवेश केला आहे. एम I एमने या निवडणुकीत आपले उमेदवार उतरवले तेव्हा अनेकांना वाटलं होतं की ते फक्त मते खाण्यासाठी आले आहेत, पण निकालाने हे सिद्ध केलं की त्यांचा एक सॉलिड वोटर बेस आता नंदुरबारमध्ये तयार झाला आहे. विशेष म्हणजे चार उमेदवार अशा प्रभागातून निवडून आले आहेत जिथे पूर्वी काँग्रेस किंवा अपक्षांचा दबदबा होता. थोडक्यात सांगायचं तर काँग्रेसने सोडलेली जागा एम I एमने अत्यंत हुशारीने काबीज केली आहे. पण प्रश्न हा आहे की आदिवासी बहुल आणि पारंपरिक राजकीय घराण्यांचे वर्चस्व असलेल्या नंदुरबारमध्ये एम I एमचा उदय झालाच कसा? याची तीन प्रमुख कारणे आहेत. सर्वप्रथम काँग्रेसची निष्क्रियता. नंदुरबार हा एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता, पण स्थानिक पातळीवर नेत्यांमधील अंतर्गत वाद आणि मतदारांशी तुटलेला संपर्क यामुळे मुस्लिम आणि दलित मतदार काँग्रेसपासून दुरावला. त्यांना एका आक्रमक पर्यायाची गरज होती, जी एम I एमने भरून काढली. मग द्वितीय, घराणेशाही विरुद्ध नाराजी. नंदुरबारचं राजकारण हे प्रामुख्याने गावित विरुद्ध रघुवंशी या दोन घराण्यांभोवती फिरतं. वर्षानुवर्षे तोच संघर्ष पाहून कंटाळलेल्या एका विशिष्ट वर्गाला, विशेषतः तरुणांना या दोन्ही घराण्यांच्या बाहेरचा पर्याय हवा होता. एम I एमने आपल्या प्रचारात विकास की घराणेशाही हा मुद्दा प्रभावीपणे मांडला. मग तृतीय, सोशल इंजिनिअरिंग. एम I एमने निरीक्षक शारिक नक्षबंदी यांनी निवडणुकीपूर्वी स्पष्ट केलं होतं की ते केवळ मुस्लिम मतांवर अवलंबून राहणार नाही. त्यांनी दलित आणि उपेक्षित घटकांनाही सोबत घेण्याचा प्रयत्न केला. चाळीसहून अधिक इच्छुकांच्या मुलाखती घेऊन त्यांची जिंकून येण्याची क्षमता असल्याच्या उमेदवारांनाच तिकीट दिलं.
आता चार जागा जिंकल्यानंतर एम I एमचा पुढचा प्लॅन काय असेल? आमच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एम I एमची रणनीती आता एक्सपान्शन म्हणजे विस्ताराची आहे. त्यांचे फ्युचर प्लॅन्स पुढील प्रमाणे असू शकतात. सर्वप्रथम विरोधी बाकावर आक्रमक भूमिका. पालिकेत भाजप विरोधी पक्षात आहेच, पण एम I am आता प्रभावी विरोधी पक्ष म्हणून स्वतःला सिद्ध करेल. रस्ते, पाणी आणि गटार यांसारख्या मूलभूत नागरी सुविधांवरून ते सत्ताधारी शिंदे गटाला कोंडीत पकडण्याची एकही संधी सोडणार नाही. त्यानंतर द्वितीय, बावीस जागांवर लक्ष. एम I एमला माहीत आहे की चार जागांनी सत्ता येत नाही, त्यामुळे आगामी काळात होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये ते आपले जाळे विस्तारतील. त्यांचे लक्ष आता शहरातील चार वार्डांमधून बाहेर पडून ग्रामीण भागात पक्ष पोहोचवण्यासाठी असेल. तृतीय, किंग मेकरची भूमिका. जर भविष्यात त्रिशंकू अवस्था निर्माण झाली किंवा कोणत्याही एका गटाला स्पष्ट बहुमत नसेल, तर हेच चार ते पाच नगरसेवक सत्तेची चावी ठरू शकतात. नंदुरबारमध्ये स्वतःची बार्गेनिंग पॉवर वाढवणे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट असेल. त्यानंतर चौथं, तरुणांचे संघटन. सोशल मीडियाच्या माध्यमातून नंदुरबारच्या तरुणांना पक्षात जोडण्यासाठी त्यांनी आधीच मोहीम सुरू केली आहे. वंचित आणि इतर छोट्या सामविचारी पक्षांशी युती करून आपली ताकद दुप्पट करण्याचे संकेतही मिळत आहेत. मात्र एम I एमचा हा प्रवास सोपा नाही. त्यांच्यासमोर डोंगरा एवढी आव्हाने आहेत. चंद्रकांत रघुवंशी यांचे प्रशासनावरील पकड अत्यंत मजबूत आहे. गेली वीस वर्षे त्यांनी सत्ता टिकवली आहे, म्हणजे त्यांना स्थानिक राजकारणाचे सर्व खाच खळगे माहीत आहे. एम I एमच्या नगरसेवकांचा निधी मिळवून न देणे, त्यांच्या वॉर्डातील कामे रखडवणे असे प्रकार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरे म्हणजे भाजप आता एम I एमला रोखण्यासाठी हिंदुत्वाचा मुद्दा अधिक आक्रमक करू शकतो, ज्यामुळे ध्रुवीकरण होऊन एम I एमची मते एका मर्यादेबाहेर वाढवणे कठीण होईल. आणि तिसरे म्हणजे काँग्रेस आपली गमावलेली वोट बँक परत मिळवण्यासाठी नक्कीच जोर लावेल. एकंदरीत काय तर नंदुरबारच्या राजकारणात आता टू वे फाईट राहिलेली नाही, ती आता थ्री वे फाईट झाली आहे. एम I एमने चार जागा जिंकून फक्त खाते उघडले नाही, तर धोक्याची घंटा वाजवली आहे. प्रस्थापितांसाठी आणि काँग्रेससाठी ही चार नगरसेवकांची फौज पालिकेत जनतेचे प्रश्न किती प्रभावीपणे मांडते आणि सत्ताधारी गट त्यांना कसे उत्तर देतो हे पाहणे येत्या पाच वर्षात रंजक ठरणार आहे. पण एक नक्की, नंदुरबार आता बदलतंय आणि या बदलाची दखल सर्वांना घ्यावीच लागणार आहे. तर प्रेक्षकांनो, तुमचे काय मत आजच्या व्हिडिओवर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.